कोरोना महामारीच्या काळात संपूर्ण देशाला वेढून काढणारे मानवतावादी संकट अत्यंत त्रासदायक आहे. या कठीण काळात महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला या भयंकर कोरोना महामारीच्या दुसऱ्या लाटेचा सामना करावा लागत आहे. तेव्हा अनेक लोकांचे उद्योगधंदे, रोजंदारीची कामे पूर्णपणे बंद पडल्याने दोन वेळच्या जेवणासाठी त्यांना संघर्ष करावा लागतो. अशाच कोरोना काळातील उद्भवलेल्या परिस्थितीवर मात करणाऱ्या गरीब व गरजू लोकांना बजरंग सेना अमरावतीतर्फे एक हात मदतीचा म्हणून तेवीस मे रोजी अन्नदान व फळांचे वाटप करण्यात आले. कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत असून शहरातून आता गावांकडे फार मोठ्या प्रमाणात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत आहे. ग्रामीण भागात वाढत्या रुग्णसंख्येला आवर घालण्याकरिता व कोरोनाच्या दुसऱ्या लाटेपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचविण्याकरिता प्रत्येकाने आवश्यक असल्यास घराबाहेर पडावे व त्रिसूत्रीचा अवलंब करीत शासकीय नियमाचे पालन करून स्वतःसह कुटुंबाचे संरक्षण करण्याची विनंती यावेळी करण्यात आली आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी बजरंग सेनेचे जिल्हा संघटन मंत्री प्रज्वल वरुडकर, पवन मोहोकार, अमरनगर शाखा अध्यक्ष उपाध्यक्ष दर्शन भुयार, सचिव दर्शन काळे, मनीष माथुरकर, राज सगणे, राहुल मकेश्वर, करण टोकमुरके, निखिल ताटे, ऋतिक बाष्टीकर, नैतिक बाष्टीकर, उदय देशमुख, वृषभ भडके, कुणाल जाधव, मनीष मिश्रा, आदित्य वाघमारे, प्रथमेश जुमले, विनय वैद्य, जयंत वरुडकर, सूरज गोहाड, सौरभ लवाडे, अविनाश मोहकार आदींनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.